नमस्कार, मी स्वप्नील उपाध्ये आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना मार्च 2022मध्ये अंमलबजावणी संचालनालयाने कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली होती. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याच्या मुंबईतील मालमत्तांशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी नवाब मलिकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. तुरुंगात असतानाच नवाब मलिक यांच्यावर ॲट्रॉसिटीचा देखील गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयाने नवाब मलिक यांच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले. समीर वानखेडे याचा भाऊ संजय वानखेडे याच्या फिर्यादीवरून 16 नोव्हेंबर 2022च्या रात्री हा गुन्हा दाखल करण्यात आला. आर्यन खान ड्रग्ज प्रकरणावेळी नवाब मलिक यांनी NCBचे तत्कालीन मुंबई विभागीय संचालक समीर वानखेडे आणि त्यांच्या कुटुंबाविरुद्ध जातीय टिप्पणी केली होती. याच कारणास्तव नवाब मलिक यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंदवण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यामुळे आधीच अडचणीत असलेले नवाब मलिक जेलमधून बाहेर पडण्यासाठी धडपड करत होते. मात्र परत ते कायद्याच्या कचाट्यात सापडले. 2022च्या या वर्षात जेलमध्ये असणाऱ्या नवाब मलिक यांना जामीन मंजूर झाला आणि ऑगस्ट 2023मध्ये ते जामिनावर बाहेर आले. तब्बल 1 वर्ष आणि 5 महिन्यानंतर नवाब मलिक बाहेर आले. नक्कीच हा जामीन त्यांना त्यांच्या तब्येतीच्या कारणावरून देण्यात आला होता. नवाब मलिक हे मूत्रपिंडाच्या व्याधीने ग्रस्त असल्यामुळे त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु त्यांचा जामीन, महायुतीची पायाभरणी आणि हिवाळी अधिवेशन हे समीकरण अशा प्रकारे जुळून आलं की हा विरोधकांचाच महायुतीला चक्रव्यूहात टाकण्याचा डावपेच तर नसेल ना, असा प्रश्न सामान्यांच्या मनात डोकावतोय. कारणही तसेच आहे. नवाब मलिक हे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी थेट संसदेत पोहोचले आणि सत्ताधाऱ्यांच्या बाकावर जाऊन बसले. मग काय, विरोधकांना महायुतीवर आणि मुख्य म्हणजे भाजपवर टीका करायला कारणच मिळालं. बरं, सत्ताधाऱ्यांच्या बाकावर येऊन बसले त्यावेळेस त्यांना कोणीच तिथून उठवलं सुद्धा नाही. त्यांनी अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला तरी कोणी त्यांना उठवण्याचे धाडस केले नाही. विरोधकांच्या टीकेची झोड महायुतीला चांगलीच बसताना आपल्याला दिसतंय. भाजपला नवाब मलिकांचं असं अचानक येऊन सत्ताधाऱ्यांमध्ये बसल्याचं आवडलं नाहीच. याच बाबतीत देवेंद्र फडणवीस यांनी थेट अजित पवार यांना पत्र लिहून लेटर बॉम्ब टाकला. देवेंद्र फडणवीस यांनी पत्र तर लिहिले, पण त्याही पुढे जाऊन त्यांनी ते पत्र सोशल मीडियावर जाहीरपणे प्रसिद्ध केले. त्यामुळे महायुतीतील अजित पवारांची राष्ट्रवादी चांगलीच दुखावली गेली. तुम्ही या बाबतीत अंतर्गत अजित पवारांशी संवाद साधू शकत होता, परंतु कुठलीही वाच्यता न करता सोशल मीडियावर जाहीरपणे अशा प्रकारचा मजकूर टाकणे फडणवीसांना शोभलंच नाही, अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी गटातील अनेक आमदारांनी व्यक्त केल्या आणि महायुतीत असूनही भाजपमधील जुनी प्रकरणं उकरून काढायला सुरुवात केली. त्यांचं असं म्हणणं आहे की नवाब मलिकांवरती फक्त आरोप केले गेलेले आहेत, अजूनही त्यांनीच तो गुन्हा केला हे सिद्ध झालेलं नाही.
आणि जोपर्यंत आरोप सिद्ध झालेला नसतो तोपर्यंत त्या व्यक्तीला सगळे अधिकार असतात. संसद सदस्य असल्यामुळे त्यांना कायद्यानुसार कोणीच संसदेच्या कामकाजातून बाजूला करू शकत नाही आणि याची जाणीव महायुतीला हवी. हा पक्षांतर्गत निर्णय असल्यामुळे त्यांच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त अजित पवारांनाच आहे. त्यामुळे इतर पक्षांनी आमच्या पक्षकार्यात लक्ष घालू नये. आता मुद्दा आहे कोणते आहेत ते प्रकरण जे राष्ट्रवादीने नवाब मलिकांच्या बचावासाठी उकरून काढले. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ADRने मागे दिलेल्या एका अहवालानुसार सध्याच्या राज्य विधानसभेत 558 आमदारांपैकी 239 म्हणजे 43% मंत्र्यांनी स्वतःविरुद्ध फौजदारी खटले घोषित केलेले आहेत. यातलं पहिलं प्रकरण म्हणजे साध्वी प्रज्ञा सिंह यांचे. 28 सप्टेंबर 2008 रोजी मालेगाव येथील एका मशिदीत बॉम्बस्फोट झाला होता. यात 7 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. या बॉम्बस्फोटात दहशतवाद्यांना हत्यारं पुरवून हा बॉम्बस्फोट घडवून आणला असा त्यांच्यावर आरोप आहे. मालेगाव प्रकरणात संशयित आरोपी असून सुद्धा त्या आज मध्य प्रदेशातून भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या आणि आज खासदार आहेत. बघायला गेलं तर त्यांच्यावर देखील आतंकवाद्यांना मदत केल्याचा आरोप असूनही त्यांना मात्र सगळ्या मुभा आणि मलिक फक्त बाकावर येऊन बसले याचा मात्र कांगावा केला अशी राष्ट्रवादी म्हणाली. यातच अजून एक नाव जोडलं जातं ते म्हणजे हैदराबादमधील खासदार टी राजा सिंग यांच्यावर प्रक्षोभक भाषणे करून दंगली भडकवल्याचे कित्येक गुन्हे दाखल आहेत. तरी देखील ते सद्यस्थितीला संसदेत सदस्य आहेत. असे अनेक नावं निघतीलच. त्याचबरोबर भाजप व्यतिरिक्त इतर पक्षातील संजय राऊत, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR, Andhra प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर देखील अनेक आरोपांखाली न्यायालयात गुन्हे दाखल आहेत. आरोप दाबून टाकले जावेत म्हणून आरोपी भाजपसोबत जातात का, अशी मोठी टिप्पणी देखील भाजपमधील राजकारणावर कित्येकदा होत असते. असे असताना नवाब मलिकांना युतीत सामील करून घेणाऱ्या निर्णयाला भाजप हा विरोध करत आहे असा सवाल देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीतर्फे भाजपला विचारला जात आहे. या प्रकरणावरून सध्या राज्यात वातावरण तापलेलं दिसतंय. कायद्यानुसार चालणाऱ्या या राज्यात एकासाठी वेगळा कायदा आणि दुसऱ्यासाठी वेगळा असा नियम नसताना आम्हाला अशी वागणूक दिली जाणार असेल तर आम्हाला आमच्या पक्षाच्या अस्तित्वाची आणि अंतर्गत अधिकारांची जाणीव मित्रपक्षाला करून द्यावी लागेल, अशा शब्दात मीडियासमोर व्यक्त होत राष्ट्रवादीच्या महिला खासदार रुपाली पाटील ठोंबरे यांनी आपली भूमिका मांडली. ही गोष्ट आता घडली असली तरी याचे सगळे पडसाद हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये पडणारच आहेत. त्यामुळे महायुतीचा हा अंतर्गत ब्लेम गेम महायुतीच्या भविष्यातील वाटचालीचे संकेत असू शकतात असं म्हणायला हरकत नाही. सोबतच नवाब मलिक यांनी संसदेत हजेरी लावून नेमकी कोंडी कोणाची केली हा प्रश्न देखील अजून अस्पष्ट राहतोय, कारण त्यांच्या संसदेतील हजेरीमुळे भाजपला ट्रोल करण्यात आलं. त्यामुळे भाजपने त्यांना महायुतीत घेण्यास नकार दिला म्हणून तिकडूनही त्यांच्यावर टीका झाली. तसेच राष्ट्रवादीच्या अंतर्गत कार्यक्षेत्रात नवाब मलिकांनी सत्ताधारी बाकावर येऊन बसणं म्हणजे त्यांचा पाठिंबा हा अजित पवारांना आहे हे कृतीतून त्यांनी सांगून टाकलं. त्यामुळे अजित पवारही काही काळ बावरल्यासारखे वाटले. यात शिंदेगट मात्र काहीसा बाजूलाच दिसला. त्यामुळे नेमकी नवाब मलिकांनी कुणाची कोंडी केली हे येणारा काळच सांगेल. या घडामोडीवर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Linelight Creative Studio.